हम लोग Olam Agri Commodities India Private Limited की तरफ से ये शुगर केन प्रशिक्षण के लिए, ट्रेनिंग के लिए हम लोग पूना VSI में सबको इकट्ठा करके 50 जो जिसमें फार्मर्स हैं और हमारे केन ऑफिसर है, केन फील्ड ऑफिसर है, वो सब ट्रेनिंग प्रशिक्षण के लिए जा रहे हैं, जिससे शुगर केन प्रोडक्शन कैसे और बढ़ाया जाए और क्या क्या डिजीजेस है, रोग रोगी है, पानी है, कितना चाहिए। तो ये पूरा शुगर केन डेवलपमेंट के लिए प्रोग्राम है। इसके लिए हम लोग पुणे में VSI में प्रोग्राम अरेंज किए हैं, जो 4 दिन का प्रोग्राम है। ये ट्रेनिंग जो रखी है, पहला इस सीज़न का पहला ट्रेनिंग है। सबके आपके नॉलेज अपग्रेडेशन, आर्टिफिशियल इंटेलिजेंस और जो जो इनोवेशन करना है, मतलब जो हमारे पर हेक्टेयर में जो भी अभी आज की तारीख में आ रहा है उसको पर हेक्टेयर हमको अपना शुगर केन बढ़ाना है। तो ये ट्रेनिंग इस सीज़न का पहला ट्रेनिंग है और ऐसे ट्रेनिंग हम कराएंगे आपके एक्सटर्नल, ताकि आपका नॉलेज अपग्रेडेशन रहे और इस ट्रेनिंग का आप पूरा पूरा यूटिलाइजेशन करिए और इम्प्लीमेंट करिए। ठीक है, all the best, happy journey और मैक्सिमम एडवांटेज लीजिए इस ट्रेनिंग का। Thank you.
मैं केन डिपार्टमेंट, HR department और अपना इमीडिएट सर को अभिनंदन देना चाहता हूँ कि ये प्रोग्राम का फिर से उन्होंने शुभारंभ किया और इतना बड़ा प्रोग्राम इन्होंने आयोजन किया। और मैं आप सभी को एक अनुरोध करूँगा, आप लोग जाके VSI में जो भी कुछ आप सीख के आओगे with respect to sugar cane yield improvement, sugar cane technology, आप जो भी कुछ सीख के आओगे, आप एक एक कम से कम आप ये प्रॉमिस करके वहाँ से आओ कि कम से कम 10 लोगों को यहाँ पे लोकली आप वो नॉलेज को ट्रांसफ़र करोगे। जो भी आप सीख के आओगे वो 10 लोगों को आप सिखाओगे। 4-5 दिन का आपका जो टाइम है बहुत कीमती है और मैं आपको रिक्वेस्ट करूँगा कि आप पूरा ध्यान से वहाँ पे लगन से सीख के आइए, जो आगे चल के हमारा फैक्ट्री का भी भविष्य को उज्जवल करे और इसका एक पॉजिटिव मैसेज आए फार्मर को कि हम इस तरह का ट्रेनिंग प्रोग्राम जो अरेंज कर रहे हैं, मेनली हम लोग कुछ सीखना चाहते हैं और सिखाना चाहते हैं, जिससे कि अपना जो फार्मर है, जो उसका जो शुगर केन यील्ड, उसको सबसे बड़ा बेनिफिट जो देगा शुगर केन यील्ड इम्प्रूवमेंट। तो आप सभी लोगों को फिर से अभिनंदन। Thank you all. Thank you.
Olam Global Agri Commodities India Private Limited या वतीनं आपल्या शेतकरी बंधू तसेच केन फील्ड ऑफिसर यांना आपण आज VSIमध्ये 4 दिवसाचे प्रशिक्षण म्हणून पाठवले. याचा मेन उद्देश असा आहे की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रोडक्टिव्हिटी कसं वाढवायची आहे याचं एक मला नॉलेज भेटू द्या आणि ते नॉलेज आपल्या जे पण शेतकरी, बाकीचे शेतकरी आहेत, त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचू दे आणि जी प्रोडक्टिव्हिटी ती वाढू दे. त्यामुळे प्रोडक्टिव्हिटी वाढल्यामुळे आपल्या जो कारखान्याला जो ऊस प्रमाण आपलं जो आहे तो पण वाढेल आणि त्याप्रमाणे कारखान्याची जी प्रोडक्टिव्हिटी ती वाढेल आणि ती वाढल्याकारणाने आपण जास्तीत जास्त अशा प्रकारच्या काही तुम्हाला ट्रेनिंग्स आहेत, त्या मॅक्झिमम ट्रेनिंग्स आपण बाहेर पाठवून त्याच्यामुळे जास्तीत जास्त उपयोग तुम्हाला व फार्मर्सना व ह्या सोसायटीला होऊ दे, हाच आहे ह्याचा ट्रेनिंगचा उद्देश आहे. आणि याच्यामुळे मी मॅनेजमेंटना आणि तुमच्या सगळ्या फील्ड ऑफिसरना ह्याच्याबद्दल शुभेच्छा देतो आणि happy learning and happy journey, go safe and take care of each one.
आज या ठिकाणी ओलम शुगर राजगोळी या कारखान्याच्या वतीनं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे या ठिकाणी ज्ञानयाग प्रशिक्षण दिनांक 1/7 म्हणजे उद्यापासून ते 4/7 शुक्रवारपर्यंत हे ऊस शेतीवरती प्रशिक्षण जे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे यांनी आयोजित केलेलं आहे. या प्रशिक्षणासाठी आपल्या या चंदगड, गडहिंग्लज, आजरा ह्या विभागातले सर्व शेतकरी एक आपलं ऊसाचं उत्पादन हे प्रामुख्यानं वाढवण्याच्या अनुषंगानं, त्याचबरोबर उत्पादन खर्च कमी करण्याच्या अनुषंगानं काही महत्त्वाचे टिप्स आणि शास्त्रज्ञांचा थेट संवाद या उद्देशाने या ठिकाणी जात आहेत. कारखान्याच्या वतीनं कंट्री हेड सचिती सर, त्याचबरोबर युनिट हेड सर संतोष देसाई सर, आपले फायनान्सचे हेड डोरा सर, त्याचबरोबर HR head Bhosale sir, हे सर्व मंडळी आपल्या सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सर्वप्रथम ह्या सर्वांनी हे प्रशिक्षण आयोजन करण्यापाठीमागं मोठं त्यांचं एक योगदान आहे, त्याबद्दल त्यांचं मी सर्व शेती खात्याच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर हे जे प्रशिक्षण आहे, VSI ही मोठी मार्गदर्शक संस्था आहे, आपल्या सर्व महाराष्ट्रातील 200 कारखान्यांची मार्गदर्शक संस्था आहे. तिथं संशोधन, शिक्षण आणि प्रसार प्रचार ही सर्व कार्य ह्या एकाच इन्स्टिट्यूट मार्फत केली जातात शेतकऱ्यांच्यासाठी आणि खास करून ऊसकरी शेतकऱ्यांच्यासाठी. या प्रशिक्षणामध्ये ऊस लागणीपासून ते ऊस तोडणीपर्यंत प्रत्यक्ष प्रत्येक घटकामध्ये म्हणजे अगदी रान बांधणीपासून, लागणीपासून, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, त्याचबरोबर साधारणतः रोग कीट नियंत्रण या सर्व विषयावरती सखोल असं मार्गदर्शन आणि थेट तज्ज्ञांचं संवाद हे शेतकऱ्यांना लाभणार आहे. शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थानं जे आपले ह्या भागातले जे ओलाम कारखान्यावरती प्रेम करणारे जी मंडळी आहे, जे शेतकरी वर्ग आहे, कर्मचारी वर्ग आहे, यांचा जो उद्देश आहे की उत्पादन वाढीचा, त्या अनुषंगानं त्यांनी अतिशय मनापासून ह्या प्रशिक्षणामध्ये सहभागी व्हावं, तिथं असणाऱ्या आपल्या शंकांचं निरसन करून घ्यावं आणि त्याचबरोबर जे काय आपल्याला तंत्रज्ञान मिळालेलं आहे, जे टेक्नॉलॉजी मिळालेलं आहे, ती टेक्नॉलॉजी प्रत्यक्ष आपण जर शेतीत आपल्या अवलंब केला आणि प्रत्यक्ष शेतीचं आपलं जर उत्पादन वाढवलं तरच हा कारखान्यामार्फत जो काही उपक्रम राबवलेला आहे तो सार्थक ठरला असं मला या ठिकाणी वाटतं. सर्व शेतकऱ्यांना, आमच्या कर्मचाऱ्यांना या प्रशिक्षणासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.